नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट मस्त अशी एक रेसिपी बनवूया, healthy balls in tomato curry. Boil करून ठेवलेली ही ब्रोकोली आहे, मिक्सरमध्ये घेते. मखाना, आता हे दोन्ही मिक्सी करून घेऊया. आता या मिक्सी केलेल्या मिश्रणात मिरची पेस्ट, मीठ, मिरपूड आणि थोडी कोथिंबीर असं घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया नीट. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, अगदी छोटे सुपारीसारखे. नेहमी आपण पोळ्याची कणिक भिजवून घेतो तशी घेतलेली आहे आणि आता हे लाटून घेणार आहे मी. मोठी पोळी करणार. मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता छोट्या वाटीनं ह्याच्यामध्ये गोल गोल पाडून घेऊया. आता या प्रत्येक लाटलेल्या छोट्याशा पोळीमध्ये हा तयार केलेला एक एक बॉल भरूया. बंद करूया. असा काही विशिष्ट आकार दिला पाहिजे असं काही नाही, नॉर्मल जरी केलं अगदी तरी सुद्धा छान होतं. परत असा गोळा गोळा करून ठेवूया. दुसरा भरून घेते. बाकीचे करून घेते. बघा, हे असे आपण छान बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. गरम झालेल्या कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. जिरे घालूया. आता या जिऱ्याच्या फोडणीत टोमॅटोची प्युरी घालूया. टोमॅटो उकडून घेतले होते, साल काढून मग त्याची प्युरी करून घेतलेली आहे. पाणी घालूया. मिरची पावडर, मीठ, साखर, थोडी कोथिंबीर, गरम मसाला, हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आता. आता एक छानशी उकळी काढूया ह्याला. टोमॅटो करीला छान उकळी आलेली आहे. आता हे जे आपण बॉल तयार केले होते त्याच्यात सोडूया उकळत्या करीमध्ये. एक दहा बारा मिनिटं हे छान गोळे शिजलेले आहेत करीमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण कोकोनट मिल्क घालूया. हलकंच मिक्स करायचं एकदम. किती छान रंग दिसायला लागला बघा. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून. सर्व करण्यासाठी बाउलमध्ये काढूया. आपले हे गरमागरम चविष्ट healthy balls in tomato curry तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघा, कॉमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन छान छान रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.